Yawal तालुक्यातील सावखेडा सीम येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही नऊ ऑगस्ट रोजी लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस पाटील पंकज बडगुजर, Yawal पंचायत समितीचे माजी गटनेते शेखर पाटील, ग्रामपंचायत सदस्य उस्मान तडवी यांच्या हस्ते करण्यात आले. लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने बिरसा मुंडा यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लोकसंघर्ष समितीचे कार्यकर्ते व मूळ आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangharsh Maza News करिता Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. या जागतिक आदिवासी दिनी लोक संघर्ष मोर्चाचे कार्यकर्ते सावखेडासिम यांनी आज जागतिक आदिवासी दिन सावखेडासिम येथे आदिवासी थोर पुरुष बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माननीय पंचायत समितीचे गटनेते शेखर भाऊ तसेच आमच्या गावचे पोलीस पाटील.
नऊ ऑगस्ट रोजी लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आपल्या या सावखेडा सिम ग्रामपंचायत गावामध्ये मूळ आदिवासी याच्यातून तिफन नागर व सर्व लोकसंघर्ष मोर्चाच्या कार्यकर्त्यांना घेऊन हा दरवर्षाप्रमाणे आपला नऊ ऑगस्टचा जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातोय. या निमित्त उपस्थित आपल्या गावचे पोलीस पाटील पंकज बडगुजर, आपल्या गावातील मूळ आदिवासी असलेले आणि Yawal तहसीलला मंडळाधिकारी असलेले हनीबाप्पा, माजी स ग्रामपंचायत सदस्य उस्मान मेंबर, लोकसंघर्ष समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आज या उत्साहामध्ये मोठ्या उत्साहात सामील झालेले आहे. या सर्व आदिवासींना आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व आदिवासी लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी आज खरा हा नऊ ऑगस्ट दिवस साजरा केला आणि या नऊ ऑगस्टच्या दिन दिवसापासून सर्व आदिवासींनी आपलं जीवनमान कसं उंचावलं जाईल आणि आपली प्रगती कशी होईल याबाबत शासनाचा अहवाल करून हा जागतिक दिवस यापुढे उत्साहात साजरा करण्याचा निर्णय घेतला गेला आणि तेव्हापासून आपल्या गावामध्ये ही परंपरा कायमपासून रुजू झाली आणि या सर्व कार्यकर्त्यांना व सर्व मूळ आदिवासी मूळ निवासी यांना मी नऊ ऑगस्टच्या आग आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम असाच पारंपरिक पद्धतीने चालत राहो याही शुभेच्छा सर्व कार्यकर्त्यांना देतो. मूळ आदिवासी जय आदिवासी.